अरे हे काय, साधं दूध, दुधामध्ये पाणी, चहा करतात की काय? थंबनेलमध्ये तर हळदीचं दूध सांगितलं होतं. नमस्कार, welcome to Priti special kitchen. आज आपण बनवणार आहोत हळदीचं दूध. तर तुम्ही मला हळदीचं दूध बनवायला काय कठीण आहे? दुधामध्ये हळद टाकायची, बॉईल करायची, हळदीचं दूध झालं. नाही, हळदीच्या दुधाची योग्य पद्धत जी आहे ती मी तुमच्यासोबत शेअर करणार आजच्या रेसिपीमध्ये. तर ही आहे हळदीच्या दुधाची अगदीच भरपूर असे फायदे. सर्दी, खोकला, बलगम, अस्थमा, कफ हे सगळे किंवा सांधेदुखीसाठी सुद्धा आणि प्री डायबेटिक करण्यासाठी सुद्धा तुम्हाला हे खूप बहुगुणी आहे हळदीचं दूध. आता त्याला योग्य पद्धतीने कसं बनवायचं ते आपलं बघूया. आता रक्षाबंधनमध्ये आपण बरेचसे स्वीट्स बनवतो, पण बरेचसे व्हायरल इन्फेक्शन चालू आहेत. महाराष्ट्रामध्ये नाही तर अख्ख्या भारतामध्ये सर्दी, खोकला, घसा दुखून येणं हे व्हायरल इन्फेक्शन आहे. तर आरोग्य महत्त्वाचं आपल्या बहीण भावासाठी. तर तुमच्याही घरात कोणी आजारी असतील तर नक्की हळदीचं दूध करा. इतर स्वीट्स आपण खाऊ शकत नाही, घसा दुखतोय, खोकला येतोय तर कान. तर हे अगदी झटपट होणार आहे. हळदीचं दूध बनवा आणि एन्जॉय करा आपले रक्षाबंधन. तर अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा हळद आणि 1 चमचा असं किसलेलं आलं घ्यायचं आहे. अजून काय लागणार आहे ते बघूया आपण. चला स्टार्ट करूया कृती. इथं मी एका पातेल्यामध्ये दूध घेतलेलं आहे 2 कप. आता कप तुमच्या घराच्या अनुसार तुम्ही कप घेऊ शकता. 2 कप हळदीचं दूध हे करणार आहे तर 2 कप पांढरं दूध लागणार आहे. बॉईल केलेलं दूध आहे ऑलरेडी. त्याच्यामध्ये टाकलं दूध जळू नये किंवा आटू नये म्हणून अर्धा कप पाणी आणि त्याच्यामध्ये टाकलं अर्धा चमचा जिरे, अर्धा छोटा चमचा हळद. मसाल्याचा डब्बा असतो त्याच्यानेच हळद आणि जिरे घेतले. त्याच्यानेच 1 चमचा घेतला किसलेलं आलं. किसलेलं आलं घ्यायचं आहे, ठेचलेलं नाही, लक्षात ठेवा. जिरे आपले रेग्युलर घ्यायचे, हळदसुद्धा आपली रेग्युलर घ्यायची. जर तुम्हाला ओली हळद भेटेल तर ती किसून घ्या, अर्धा एक चमचा, छोटा अर्धा एक चमचा जसं मी म्हटलं. छानपैकी बॉईल होऊ द्यायचं. किती वेळ बॉईल करायचं? स्लो गॅसवरती 15 ते 20 मिनटं ह्याला बॉईल होऊ द्यायचं. त्याला छेडू नका, हलवू नका, काही करू नका. आलं, जिरे, हळद टाकून त्याला स्लो गॅसवरती उकळू द्या दमाने 15 ते 20 मिनटं स्लो गॅसवरती. आता 15-20 मिनटं झाले, मग मी येऊन बघते तर छानपैकी हे दाटलेलं म्हणजे आटलेलं. आता हे छानपैकी आटून झालं आणि अजून ह्याला फुल गॅस करून 2-3 उकळ्या काढून घेतल्या. परत एकदा समोर उभा राहून फुल गॅसवर 2-3 उकळ्या काढल्या की आता ह्याला गाळून घेऊया. स्लो गॅसवर तर ते छान उकळच होतं. आता ह्याला परत स्वीट करण्यासाठी छोटे असो मोठे असो प्रत्येकानं अशाच पद्धतीने द्या. अगदी डायबिटीस असेल तरीसुद्धा 2 चमचे त्या छोट्या चमच्याने 2 चमचे गुळाची पावडर ॲड केली. तुम्ही किसलेला गुळही ॲड करू शकता कपाच्या तळाला. त्याच्यावरती टाकायचं आपलं गाळून घ्यायचं दूध हळदीचं.
जिरे, हळद आणि आलं टाकलेलं ते दूध गाळून घ्यायचं. आता फ्लेवर थोडं इन्हॅन्स करायला मी हिरवी इलायची घेते, ती अशी कैचीच्या मदतीने कापून घेते. तुम्हाला हवं तर तुम्ही सोलून घ्या. वरून गार्निश केली आणि मस्तपैकी याला स्टर करायचं आणि प्यायला द्यायचं. गरम गरम प्या. सकाळी संध्याकाळी एकच कप पिल्याने, नुसतं एकच कप प्यायचं सकाळी आणि रात्री झोपताना एक कप. ह्याच्यानेच तुम्ही अगदी सलग 4 दिवस हा फॉर्म्युला वापरला ना तर तुमचा घसा दुखणं, तुमचा खोकला, सर्दी, बलगम, अस्थमाचा त्रास, सांधेदुखीचा त्रास, हेडेकसुद्धा होतं. खूप व्हायरल इन्फेक्शन चालू आहे, घरोघरी 1 ते 2 ह्या आजाराने पीडित लोक आहेत. कोणाचा घसा दुखतोय, कोणाला सर्दी, कोणाला खोकला, कोणाचा बलगम खूप साठलेला आहे, सांधेदुखीचा त्रास आहे, डायबिटीसचा त्रास आहे, तर हे नक्की फॉर्म्युला यूज करा सलग 3 ते 4 दिवस. तुमचे काही औषधं चालू असतील तर औषधासोबतसुद्धा तुम्ही दूध घेऊ शकता. प्लस तुम्हाला अगर डायबिटीज आहे तरसुद्धा तुम्ही गूळ घालून हे वापरू शकता. सकाळी बनवलं तुम्ही हे दूध आणि फ्रीजमध्ये परत स्टोअर केलं रिमेनिंग, जेव्हा हवं तेव्हा तुम्ही गरम करून हे दूध वापरू शकता, अगदी संध्याकाळी किंवा दुसऱ्या दिवशीसुद्धा. बस घेतच्या अगोदर तुम्हाला ह्याच्यात गूळ ॲड करायचा आहे गरम दुधामध्ये. आता तुम्हाला जर ही व्हिडिओ, ही रेसिपी आपली आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, भरपूर शेअर करा, भरपूर लाईक यायला हवी, कमेंट करा, कारण की सगळं करणं निशुल्क आहे, फुकट आहे. सबस्क्राईबसुद्धा करा, म्हणजे आपले असे छान छान हेल्दी रेसिपीज तुम्हाला नक्कीच बघायला भेटतील. व्हिडिओ आवडला असेल तर खूप खूप धन्यवाद.